नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे नंबर फॉर्मॅट. आजपर्यंत तुम्ही हे नंबर फॉर्मॅट वापरला असेल, बऱ्याच लोकांना ह्या नंबर फॉर्मॅटबद्दल माहितीही असेल, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा प्रकार शिकवणार आहे नंबर फॉर्मॅटमध्ये जो तुम्ही कधीही पाहिला नसेल किंवा केला नसेल. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूयात. पण व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर मी तुम्हाला इथे दोन डेटा दाखवलेले आहेत. या डेटामध्ये काय आहे की हा सुद्धा सेल्स डेटा आहे, हा सुद्धा सेल्स डेटा आहे. प्रोडक्ट क्वार्टर वन क्वार्टर टूचा सेल्स आहे, अचिव्हमेंट किती आहे मायनस सिक्स हंड्रेड, हा पूर्ण डेटा आणि सेम डेटा इथे सुद्धा आहे. आणि याच्यामध्ये अचिव्हमेंट तुम्हाला ब्रॅकेटमध्ये सिक्स हंड्रेड दिसेल. जर इथे मी अचिव्हमेंट चेंज केली आणि इथे सांगतो आहे की मी साडेतीन हजार रुपये, तर हे झाली पॉझिटिव्ह नंबर. आणि सेम इथे सुद्धा मी सेम केलं तर इथे सुद्धा पॉझिटिव्ह नंबर झाला. पण जिथे जिथे निगेटिव्ह नंबर आहे, म्हणजे मी फक्त सांगितलं की हंड्रेडचा सेल झाला, तर direct two thousand nine hundred काय आले, ब्रॅकेटमध्ये आले. याचाच अर्थ ही मायनस व्हॅल्यू आहे म्हणून हे ब्रॅकेटमध्ये आले. तर हे कसं करतात, हे ब्रॅकेट कसं आणलं जातं किंवा ब्रॅकेटमध्ये कसं टाकलं जातं, आणि प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा मी ह्या याचा वापर करेल किंवा जेव्हा केव्हा मला अशा प्रकारची कॅल्क्युलेशन करायचं असेल तर प्रत्येक वेळेस मला कुठल्याही इथे क्लिक करून इथे जाऊन काही चेंजेस करायची गरज नको वाटायला. त्यासाठी काय करावं लागेल हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. एका नवीन शीटमध्ये एका नवीन शीटमध्ये डेटा पेस्ट केला आणि ह्या पर्सेंटेज कॉमाच्या बटनवरती क्लिक केल्यानंतर काय होत आहे तर इथे जे डॉट्स येतात आहेत बा, डॉट्स, कॉमा म्हणजे काय, कॉमा सेपरेटर व्हॅल्यू करतं, म्हणजे हजारापेक्षा जास्त व्हॅल्यू असेल त्याच्या पुढे कॉमा देणार आणि नंतरची ती व्हॅल्यू दाखवणार आणि त्यानंतर इथे डेसिमल प्लेसेससुद्धा दाखवणार. पण आता हे डेसिमल मला नको आहेत तर इथे मी हे डेसिमल अशा प्रकारे मायनस करू शकतो आणि राहिलेली जी व्हॅल्यू आहे ती आपल्याला अशा प्रकारे दिसते. हे आत हे आत्तापर्यंत आपण करत आलेलो आहोत. म्हणजे इथे डेसिमल मायनस करायचे आहे, व्हॅल्यूज येणार, कॉमा येणार, कॉमा सेपरेटर होणार. पण जर मला इथे कलरिंग यायला हवं किंवा जिथे जिथे निगेटिव्ह नंबर्स आहेत तिथे कलर यायला हवं तर काय करावं लागतं, तर फॉर्मॅटमध्ये जातो, इथे आहे मोर नंबर फॉर्मॅट आणि इथे वेगवेगळे फॉर्मॅट्स आहेत बा. इथे रेड म्हणून दिलेलं आहे तर इथे हे रेड फॉर्मॅट घेतलं मी, ओके केलं, काय झालं, रेडमध्ये ती व्हॅल्यू आली, दिसतंय तुम्हाला, रेडमध्ये ती व्हॅल्यू आली. पुन्हा क्लिक केलं, मोर कलर्स याच्यामध्ये गेलो, इथे सुद्धा रेड फॉर्मॅट आहे, तर इथे काय होणार आहे पहा, क्लिक केलं, ओके केलं, डेसिमलसुद्धा आले, काय आले, डेसिमलसुद्धा आले.
क्लिक केलं, इथे आलो, पुन्हा क्लिक केलं, ओके केलं, हे फॉर्मॅट मी घेतलं जिच्या पुढे रुपीज आहे. काय दिसतंय? रुपीजचं सिम्बॉल. पण मला हे रुपीजचं सिम्बॉल नको आहे. पुन्हा कस्टममध्ये गेलो, मी काय घेतलं, नॉर्मल जसं मला रेड पाहिजे होतं त्या प्रकारे मी घेतलं. आता मी जो मगाशी डेटा कॉपी केला होता तोच इथे पुन्हा मी पेस्ट केला, झाला पेस्ट. आता मी या याच्यावरती जर क्लिक केलं तर पुन्हा काय झालं पहा, याच्यावरती जर मी पुन्हा क्लिक केलं तर काय झालं, पुन्हा डेसिमल प्लेसेस आले. हे पुन्हा डेसिमल प्लेसेस मला काढावे लागतील, पुन्हा इथे जावं लागेल आणि पुन्हा इथे. म्हणजे जर माझ्याकडे तीन वेगवेगळ्या, आता हा सेल्स डेटा आहे, इथे परचेस डेटा असेल, इथे एक्सपेन्सेस डेटा असेल, तर प्रत्येक वेळेस मी इथे जाऊन कस्टममध्ये जाऊन क्लिक करत बसणार नाही. मला क्लिक करायचं नाही आहे, मला ऑटोमॅटिकली तो डेटा कन्वर्ट झाला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर तुम्हाला जायचं आहे इथे सेल स्टाईलमध्ये. ह्या स्टाईल्स तुम्हाला माहिती आहे, आपण ह्या स्टाईलचा वापर फक्त कलरिंग करण्यासाठी करायचो, पण आज या स्टाईलमध्ये इथे पहा कॉमा कॉमा करन्सी करन्सी असं दिसतंय तुम्हाला. करन्सीमध्ये पहा काय दिसतंय, करन्सीचा सिम्बॉल आला. इथे फक्त करन्सी आलं तर फक्त नंबर. तुम्हाला इथे काय चेंजेस होत आहे ते तुम्ही पहा. इथे करन्सी घेतलं तर काय आलं आहे, काहीच नाही. इथे करन्सी घेतलं तर करन्सीचा सिम्बॉल पण आला आणि दोन डेसिमल पण आले. इथे फक्त करन्सीचा सिम्बॉल आलं. कॉमामध्ये पण सेम, इथे डेसिमल आलं, इथे दोन डेसिमल्स दिसत आहेत, इथे डेसिमल्स गायब झालेले आहेत. तर अशा प्रकारे दिसत आहेत. तर आता या कॉमावरती राईट क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि इथे सांगायचं आहे मॉडिफाय. काय सांगायचं आहे, मॉडिफाय. आता मॉडिफाय मला काय करायचं आहे, प्रोटेक्शन द्यायचं आहे किंवा फाईल फिल करायचा आहे कलर कुठला, किंवा बॉर्डर वगैरे करायची आहे का, किंवा फॉन्ट वगैरे द्यायचा आहे, किंवा अलाइनमेंट वगैरे करायची आहे का. तर नाही, मला ह्या सगळ्या गोष्टी नाही करायच्यात. तर मला काय करायचं आहे, तर फॉर्मॅट करायचं आहे. क्लिक केलं फॉर्मॅट. आता फॉर्मॅट करत असताना कुठल्या टाईपचं फॉर्मॅट करायचं आहे ते सांगायचं आहे. इथे जायचं आहे कस्टममध्ये आणि कस्टममध्ये तुम्हाला जे हे रेडवालं तुम्ही यूज करत होता याच्यामध्येच थोडेफार चेंजेस तुम्हाला करायचे आहेत. आणि ते चेंजेस केल्यानंतर जेव्हा केव्हा तुम्ही कॉमाच्या बटनवरती क्लिक कराल ऑटोमॅटिकली सगळीकडे चेंजेस पाहायला मिळतील. पहा काय करायचं आहे, ज्या डेटाला करायचं आहे तो डेटा सिलेक्ट करायचा. परत एकदा दाखवतो, सेल स्टाईल्समध्ये जायचं, या कॉमावरती राईट क्लिक करायचं, मॉडिफाय करायचं, नंबरमध्ये जायचं, फॉर्मॅटवरती क्लिक करायचं, आलं कस्टममध्ये जायचं आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मला कुठला रेड पाहिजे, हे रेड पाहिजे ज्याच्यामध्ये फक्त नंबर रेड होणार, डेसिमल येणार नाहीत. क्लिक केलं, ओके केलं, ओके केलं.
आणि आता या कॉमावरती क्लिक करून पहा काय झालं, कॉमा आला पण डेसिमल प्लेसेस आले का? इथे सुद्धा डेसिमल प्लेसेस आले का? नाही आले. पण मला ब्रॅकेट पाहिजे होतं, याला ब्रॅकेट यायला हवं. जिथे जिथे नंबर मायनसमध्ये आहे तिथे ब्रॅकेट यायला हवं, ब्रॅकेटमध्ये तो नंबर यायला हवा. तर पुन्हा क्लिक करायचं, पुन्हा कॉमामध्ये जायचं, मॉडिफायरमध्ये क्लिक करायचं, फॉर्मॅटमध्ये जायचं आणि आता इथे इथे तुम्हाला मी झूम करून दाखवतो काय करायचं आहे. इथे तुम्हाला हा जो नंबर आहे स्टार्टिंगचा हॅश कॉमा पुन्हा हॅश हॅश झिरो, हा जो आहे हा पॉझिटिव्ह नंबरसाठीचा फॉर्मॅट आहे. त्यानंतर सेमिकोलन दिलेला आहे रेड, कशासाठी यायला हवा? Minus hash comma hash hash zero, म्हणजे जिथे सुद्धा व्हॅल्यू झिरोमध्ये असेल, मायनसमध्ये असेल तिथे काय होणार, रेड कलर येणार. पण मला ब्रॅकेट पण हवं आहे ना, मग काय करायचं तर एंडला ब्रॅकेट क्लोज ब्रॅकेट टाकायचं आणि त्याच्या स्टार्टिंगला सुद्धा मला ब्रॅकेट यायला हवं म्हणून ओपन ब्रॅकेट टाकायचं. म्हणजेच काय तर लास्टचे जे हॅश मायनस हॅश वगैरे जे आहेत त्यांना ब्रॅकेटमध्ये टाकायचं आणि ओके करायचं. ओके केला, आले का ब्रॅकेटमध्ये व्हॅल्यू. म्हणजे इथे सुद्धा जर तुम्ही सांगितलं की या मै या वर्षी सातशेचा मायनस झाला या क्वार्टरमध्ये, तर इथे जरी काही चेंजेस तुम्ही करताय तर ते चेंजेस इथे होणार आहेत. इथे सांगितलं मी eight hundred, one thousand eight hundred, इथे पॉझिटिव्ह नंबरमध्ये कन्व्हर्जन झालेलं आहे. पहा पुन्हा सिलेक्शन करायचं. आता काय करायचं आहे मला की ब्रॅकेटमध्ये आला याचा अर्थ आणि रेड झालं याचा अर्थ ती मायनस व्हॅल्यू आहेच. मग त्यासाठी हे मायनसचं सिम्बॉल मला नको आहे, तर ते काढण्यासाठी काय करायचं आहे, पुन्हा क्लिक करायचं, सेल्समध्ये जायचं, कॉमामध्ये जायचं, मॉडिफायरमध्ये जायचं, फॉर्मॅटमध्ये जायचं आणि हे जे सिम्बॉल आहे ते काढून टाकायचं. ओके करायचं, ओके केलं, गेलं. आता तुम्ही कुठेही, आता तुम्ही इथे समजा मी आता आपण हा फॉर्मॅट कशासाठी लागू केला होता, फक्त एवढ्यासाठी. पण या वर्कबुकमध्ये जिथे कुठे तुम्ही आता मी इथे पूर्ण टाकला मॅगी सात हजार, तीन हजार पाचशे, पहा काय होतं आहे, तीन हजार पाचशे मायनस सात हजार, साडेतीन हजार आले. काय झालं, मायनस आली व्हॅल्यू. आता फक्त तुम्हाला काय करायचं आहे, फक्त या बटनवरती एकदा क्लिक करा, ऑटोमॅटिकली तिथे चेंजेस झालेले तुम्हाला दिसतील. म्हणजे या अगोदर जेव्हा आपण क्लिक करायचो फक्त काय व्हायचं, कॉमा सेपरेटर यायचा, म्हणजे जी काही व्हॅल्यू तुम्ही इथे टाकत असाल, आता समजा ही दहा हजार आहे, या कॉमावरती क्लिक केल्यानंतर फक्त कॉमा यायचा. पण जर आता इथेच तुम्ही मायनस व्हॅल्यू टाकली तर लगेच ब्रॅकेटमध्ये ती व्हॅल्यू येणार. आणि हे कसं केलं आपण, इथे जायचं सेल स्टाईलमध्ये, कॉमामध्ये आणि इथे मॉडिफाय करून तुम्हाला हा फॉर्म्युला किंवा हे टाईप करायचं आहे, फॉर्मॅटमध्ये जायचं. जर तुम्हाला हे कुठे मिळालं नाही तर डायरेक्टली इथे टाईप करा ना, काहीच हरकत नाही. इथे टाईप करायचं, ते दिसतंय का? जसं मी आता इथे काहीतरी टाईप करतोय तसं तुम्ही टाईप करून सुद्धा सेट करू शकता ते अशा प्रकारे. मी काय टाईप केलं होतं त्याच्यामध्ये ते तुम्हाला इथे दिसतंय का? तुम्हाला ते दाखवतो त्याच्यामध्ये काय कोड आहे, किंवा तुम्हाला जर ते लिहून घ्यायचं असेल कशा पेपरवरती वगैरे तर तुम्ही ते अशा प्रकारे लिहून घ्या. फॉर्मॅटमध्ये जा आणि इथे जो कोड दिलेला आहे तो कोड फक्त याच्यामध्ये टाका, ओके करा, ओके करा, ते चेंजेस इथे अवेलेबल असतील. आता हे झालं फक्त या जी माझी फाईल आहे, करंट माझी जी फाईल आहे या फाईलपुरतीच हे मर्यादित आहे. मी ही जर फाईल क्लोज केली किंवा फाईलमध्ये गेलो, न्यूमध्ये गेलो आणि एक नवीन फॉर्मॅट घेतलं आणि जर इथे मी आता पहा फाईव्ह हंड्रेड मायनस केलं, या कॉमावरती क्लिक केलं, काही होणार नाही, फक्त दोन डेसिमल वाढणार, एवढंच होतं आहे. म्हणजे काय की जो मी फॉर्मॅटिंगची सेटिंग केलेली आहे सेलमध्ये जाऊन फॉर्मॅट जो सेट केलेला आहे तो फक्त त्या फाईलपुरती मर्यादित होता. मला प्रत्येक वेळेस इथे जावं लागेल, क्लिक करावं लागेल, मॉडिफायरमध्ये जावं लागेल, हा नंबर फॉर्मॅटमध्ये जावं लागून इथे चेंजेस करावे लागतील, ह्याच्यामध्ये जाऊन पुन्हा याच्यामध्ये इथे जावं लागेल रेडमध्ये आणि इथे चेंजेस करावे लागतील. मग हे सगळं नको करायला, त्यासाठी काय करायचं तर एकदा काय करा तुम्ही, फक्त एकदा वन टाईमसाठी काय करायचं, फॉर्मॅटमध्ये जायचं, कॉमामध्ये जायचं, मॉडिफायरमध्ये जायचं, फॉर्मॅट क्लिक करायचं, आपल्याला कुठलं फॉर्मॅटमध्ये चेंजेस आणि कशा प्रकारचे चेंजेस हवेत ते तुम्ही सांगायचं आहे. मला मायनसचा सिम्बॉल नको, ब्रॅकेट टाकलं आणि इथे एंडला ब्रॅकेट टाकलं, ओके केलं, ओके झालं सेट. चेक करण्यासाठी इथे मायनस थाउजंड टाकून बघितलं, कॉमावरती क्लिक करून पाहिलं, झालं चेंजेस झालेत, म्हणजे काम करतंय ते. आता काय करायचं आहे तर ही जी फाईल आपण आता बनवत होतो ज्याच्यामध्ये आपण हा फॉर्म्युला किंवा चेंजेस केले ती फाईल काय करायचं, फाईलमध्ये जायचं, सेव्ह ॲजमध्ये जायचं इथे आणि इथे सांगायचं सेव्ह करताना excel template, आणि टेम्पलेट काय नंबरने काय नावाने सेव्ह कराल, मी इथे टाईप केलं number format या नावाने सेव्ह केलं, सेव्ह.
क्लोज झाली. आणि ही जी फाईल कुठे सेव्ह होते माहिती आहे का? सेटिंग्समध्ये, म्हणजे एक्सेलचं जे सॉफ्टवेअर तुम्ही इन्स्टॉल केलं असेल त्याच्या सेटिंग्सच्या फाईल्समध्ये ही फाईल सेव्ह होते. क्लोज केलं. आता जेव्हा केव्हा तुम्हाला अशा टाईपची फाईल हवी आहे की ज्याच्यामध्ये मायनसचं कॅल्क्युलेशन व्हायला हवं, त्यावेळेस तुम्ही फाईलमध्ये जायचा, न्यूमध्ये जायचा आणि ब्लँक वर्कबुक इथून न घेता इथे पहा वरती दिलेलं आहे पर्सनल म्हणून ऑप्शन आला आहे, पर्सनलमध्ये जायचं आणि हे नंबर फॉर्मॅटवरती क्लिक करायचं. तर एक फाईल चालू होईल आणि त्या फाईलमध्ये म्हणजे त्या फॉर्मॅटमध्ये क्लिक केलं, आलं का ते फॉर्मॅट. आणि नंतर ही फाईल तुम्ही सेव्ह ॲज करून कुठे ज्या ज्या नावाने सेव्ह करायची आहे त्या नावाने तुम्ही ती फाईल सेव्ह करू शकता अशा प्रकारे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.